हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली मसाला खिचडी. तर खिचडीचं साहित्य बघूया. तर तांदूळ आहेत 1 वाटी, मसूर डाळ, मुगाची डाळ अर्धी वाटी, वटाणे आहेत बारीक चिरून घेतलेली, मिरची, खडे मसाले, बारीक उभा चिरलेला कांदा आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. इकडं कढईमध्ये 2 पळ्या तेल आणि नंतर मोहरी, जिरं आणि शहाजिरं घातलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता उभा चिरलेला 1 वाटी कांदा टाकायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा, मीडियम गॅसवर परतायचा आहे कांदा. नंतर याच्यामध्ये लगेच मी आता खडे मसाले टाकलेले आहेत, कारण तेलामध्ये तळल्या जातील. आता हे कांदा लालसर होईपर्यंत मीडियम गॅसवर तळून घ्यायचा. आणि नंतर मग बारीक चिरून घेतलेली मिरची अर्धी वाटी, वटाणे आहेत 1 छोटी वाटी, आणि हे पण आता कांद्याबरोबर मऊ होतील. याला मीडियम गॅसवर असं परतून घ्यायचं आहे. तर 1 छोटी वाटी शेंगदाणे आहेत. शेंगदाणे कुणाला आवडतात तर कुणाला आवडत नाही, आवडत असेल तर टाकायचे, नाही टाकले तरी पण चालतील. आणि छान आता खमंग फोडणी झालेली आहे. तर इकडं आता तांदूळ आणि डाळी स्वच्छ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. 2-3 पाण्याने याला स्वच्छ मी आता धुवून घेते तांदळाला. तर आता बघू शकताय 2-3 पाण्याने मी स्वच्छ असं धुवून घेतलेले आहे तांदूळ. तर आता इकडे कांदा लसूण मसाला 1 चमच टाकलेला आहे आणि कलरसाठी थोडीशी हळद टाकलेली आहे. तर आता हे पूर्ण याच्यामध्ये तांदूळ डाळ याच्यामध्ये फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅस मिडियम आहे. आता हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं फोडणीमध्ये तांदूळ हे. आता बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकलेली आहे. फोडणीमध्ये आता एकजीव करून घेऊया. आणि मी आता गरम पाणी आहे तर 2 ग्लास मी गरम पाणी टाकणार आहे. तर गरम पाणीच टाकायचं आहे. तर लगेच उकळी पण आलेली आहे गरम पाणी टाकल्यामुळे. आणि आपण टॅमॅटो आहे ते फोडणीत टाकतो, तर मी आज वरनं टाकलेलं आहे. उकळी आल्याच्या नंतर एक टॅमॅटो आहे बारीक असं फोडी केलेली आहेत. नंतर याच्यामध्ये वरनं सोडलेले आहेत, अजिबात फोडणीत न घालता तर उकळीच्या पाण्यात सोडलेले आहेत. तर आता वरनं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे याला आणि एकजीव करून घ्यायचं आहे. टॅमॅटो वरनं टाकलं ही पण चव खूप छान लागते अशी, तुम्ही पण नक्की करून बघा, वरनं टमाटर टाकून बघा, खूप छान लागते. तर 1-2 मिनिट मी वाफेवर ठेवलेलं आहे खिचडी. तर बघू शकताय छान आता 1-2 मिनिटात आपली खिचडी होतच आलेली आहे. मस्त छान अशी रबरबीत खिचडी दिसत आहे. त्याला एक 5 मिनिट झाकून ठेवूया आणि 5 मिनिटाच्या आता एक खिचडी शिजेपर्यंत इकडं आता आपण उडदाचे पापड भाजून घेऊया. तर उडदाचे पापड मी असं कधी तळत नाही तेलामध्ये, तर असंच भाजून खाते. चूल असेल तर आरावर, नाही तर असं गॅसवर असं भाजून घेते. खमंग असे उडदाचे पापड खिचडीबरोबर.
पापड पण भाजून झालेले आहे. खिचडी झाली की नाही बघूया चला आता. मस्त छान अशी मिडियम गॅसवर वाफेवरची खिचडी आता तयार आहे. बघू शकताय मस्त अशी कधी खाईन असं वाटते. तर गरमागरम अशी खिचडी, आणि खिचडी गरम खाल्ली तरच चव लागते, थंडी थंडी खाल्ली तर अजिबात खिचडीला चव लागत नाही. आणि याच्याबरोबर उडदाचे पापड आहेत खिचडीबरोबर, आणि बीट आहे बारीक चिरून घेतलेलं गाजर, आणि खिचडी स्पेशल लोणचं तोंडी लावण्यासाठी. तर आज हे रात्रीचे जेवण आहे. मी आज आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली मराठवाडा स्पेशल खिचडी. चव पण अप्रतिम झालेली आहे खिचडीची, खूप छान.